या वर्षी पावसात खंड पडल्याने झालेल्या नुकसानपोटी 100% नुकसान भरपाई मिळावी, सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, पीक विम्याची 100% फायनल रक्कम लवकर मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2 महिन्यापासून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. एल्गार रथयात्रा 20 नोव्हेंबर रोजी बुलढाण्यात झालेल्या एल्गार महामोर्चा, सोमठाणा येथे रविकांत तुपकरांचे अन्नत्याग आंदोलन व मुंबईत मंत्रालय ताब्यात घेण्यासाठी हजारो शेतकऱ्यांनी दिलेली धडक यामुळे राज्य सरकारने 29 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांशी चर्चा केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चर्चेत बहुतांश मागण्या त्यांनी मान्य केल्या. तसेच सोयाबीन कापूस दरवाढी संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री नामदार पियुषजी गोयल व उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत 9 डिसेंबर रोजी बैठक झाली. काही गोष्टींसाठी सरकार सकारात्मक असल्याचे बैठकीत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सांगितले. मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारला 15 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती. ती मुदत संपली, पण सरकारने अद्याप शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केली नसल्याने शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार उपसले आहे. त्यानुसार आज 18 डिसेंबर रोजी समृद्धी महामार्गावरील mehkar फर्दापूर टोल येथून शेतकऱ्यांची फौज नागपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. उद्या 19 डिसेंबर रोजी सकाळी अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांचा इंगा काय असतो हे उद्या सरकारला दाखवू, असा इशारा रविकांत तुपकरांनी यावेळी दिला आहे.
सह्याद्री अतिथीगृहावर जो शब्द दिलेला होता की आम्ही तात्काळ 15 दिवसाच्या आत त्या शब्दांची पूर्तता करू, असं जे आश्वासन मिळालेलं होतं राज्य सरकारकडून, त्या आश्वासनाची अजून काही पूर्तता झाली नाही आणि सोयाबीन आणि कापसाचे भाव दिवसेंदिवस गडगडत आहे. त्याचबरोबर कांद्याचा प्रश्न आहे, तूर आयात केलेली आहे सरकारने, तोही प्रश्न महत्त्वाचा आहे. या सगळ्या मुद्द्यांना घेऊन विधान भवनावर आम्ही आंदोलन करणार आहोत.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार अजिबात गंभीर नाहीये. हजारो सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी गेल्या 2-3 महिन्यापासून रस्त्यावर उतरलेले आहेत. <clears throat> शेतकऱ्यांची मागणी काय आहे की आम्हाला सोयाबीनला दरवाढ मिळाली पाहिजे, कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे. उत्पादन खर्चापेक्षा सुद्धा कमी भाव आज शेतकऱ्यांना मिळतो आहे. दुष्काळामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. दुष्काळाची 1 रुपयाची मदत नाही, येलो मोझॅक बोंडअळीची मदत नाही, लाल्याची मदत अजूनपर्यंत मिळाली नाही. आम्ही जगायचं कसं? आज जसं इथेनॉल निर्मिती बंदीचा निर्णय सरकारने मागे घेतला, कांदा उत्पादकांसाठी पॅकेजची घोषणा केली, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी तुमचं काय घोडं मारलंय? आमचा विचार तुम्ही करायला तयार नाही. जो शब्द राज्य आणि केंद्र सरकारने आम्हाला सह्याद्री अतिथीगृहावरच्या बैठकीमध्ये दिला त्या शब्दाची अंमलबजावणी करा. शब्दापासून फिरण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा. उद्या आम्ही 19 डिसेंबरला तुम्हाला आठवण करून द्यायला नागपूरला येतो आहे की तुम्ही आम्हाला काही शब्द बैठकांमध्ये दिलेले आहेत सोयाबीन कापूस उत्पादकांना, त्या शब्दाचं पालन करा, अन्यथा सरकारच्या बुडाखाली उद्या आम्ही नागपूरच्या अधिवेशनात आग लावणार आहोत.
आमचं दुर्दैव आहे की सोयाबीन कापूस पट्ट्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार, ते सभागृहामध्ये आमच्या बाजूने बोलत नाहीत. त्यांना ते जर का आता मत मागायला गावात आले तर त्यांना सुद्धा आम्ही शेतकरी आता जा विचारणार आहोत की तुम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये काय गोट्या खेळत बसले होते का, का अंडे उभत बसले होते का, का सोयाबीन कापसाच्या दरवाढीबद्दल बोलले नाही, का दिल्लीच्या सभागृहामध्ये बोलले नाही? हा प्रश्न आता गावागावातला शेतकरी या लोकांना विचारणार आहे. आणि उद्याचं आंदोलन हे सरकारच्या पायाखालच्या आणि बुडाखाली आग लावणारं असणार आहे.